हाय यूट्यूब फॅमिली, मी स्वप्नील कांबळे. मी आमचे व्हिडिओ बघतच असतो. मी माझी बायको संचिता कांबळे, आम्ही दोघं शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, पण कधी व्लॉग वगैरे टाकलेला नाही. त्याच्यामुळे आज व्लॉग करतो आहे आम्ही. तर काही चुकलं काय राहिलं तर आम्हाला सांभाळून घ्या. पहिलाच व्हिडिओ आमचा. तर आजचा व्लॉग याच्यासाठी आहे की उद्या आम्ही चाललो आहे सोलापूरला. तर आम्ही भाचीसाठी काही भांडे वगैरे खरेदी केलेली आहेत. काल आम्ही गेलो होतो तुळशीबागेत, तर तिथून काही छोटे छोटे भांडे वगैरे आणलेले आहेत भाचीसाठी.
मी संचिता कांबळे, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही आमचे व्हिडिओ बघतच असाल. तर आज आम्हाला असं वाटलं की आम्ही आमच्या भाचीसाठी काय आणले, आम्ही उद्या सोलापूरला चाललोय, तर ते भाचीसाठी काय आणले हे तुमच्यासोबत शेअर करू म्हणून हा व्लॉग आम्ही काढत आहे. तर काही चुकलं तर सांभाळून घ्या.
<laughs>
आणि आता आपण बघूयात भाचीसाठी काय आणले.
तर आपण भांडे काढू आपण आणि तुम्हाला दाखवतो आम्ही भांडे.
तर हे बघा, हे आहे कपाट, तुम्ही बघू शकता किती छान आहे.
बघा किती छान आहे, एकदम क्यूट आहे. आम्हालाही खूप आवडलं. बघितल्या बघितल्या तिथं पहिल्यांदा संचिता म्हटली कपाट घ्यायचं आहे. हे बघा, आतमध्ये लॉकर पण आहे आणि लॉकरमध्ये बघा हे पैसे आहेत.
लॉकरमध्ये पैसे पण आहेत, लहान मुलांच्या खेळण्यातले पैसे.
हां, हे बघा, मोठा दिसतोय का तुम्हाला? तर मस्तपैकी सगळे भांडे आहेत आणि खाली ड्रॉवर पण आहे. हे झालं कपाट. तुम्हाला दाखवतो.
आणि हे आहे फ्रीज, पण आता ते आम्ही पॅक केले त्यामुळे मध्ये काय आहे ते आम्ही नाही दाखवू शकत.
हे आहे फ्रीज. <laughs> हे पॅक केलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण फ्रीजचे भांडे आहेत.
त्याच्यामध्ये
मला
तर आहेत 6 बॉटल आहेत छोट्या छोट्या, हा अंडे आहेत,
सगळं पॅक आहे. पाण्याच्या बॉटल आहेत छोट्या छोट्या, अंडे आहेत, केळी आहे, ॲपल आहे.
ऍपल आहे
तर हे तुम्हाला नंतर दाखवतो.
आणि हे आहे भातुकलीतले भांडे.
हे बघा, हे बघा, हा आहे मिक्सर, ही आहे छोटी बकेट, ही आहे छोटी किटली, आणि हा आहे गॅस. ही आहे छोटी कळशी.
कळशी, तिथं गॅसवर आहे कुकर.
हे गॅसवर जे आहे ते कुकर आहे. आणि हे आहे छोटे छोटे प्लेट्स, हे ताटं आहेत.
आणि हे तुम्ही बघू शकता, हे आहेत छोट्या प्लेट आणि ह्या आहेत ताटा आणि इथे आहेत चमचे, इथे हे आहेत कप.
हां,
इथे बघू शकता कढई दिसते, इथे खलबत्ता आहे आणि इथे एक कळशी आहे छोटी.
छोटी कढई आहे.
बघा कसे भांडे.
इथे काही हां
आणि इकडं बघू शकता तुम्ही, इकडं पोळपाट लाटणं आहे आणि इथे जे दिसतंय तो आपला चिमटा आहे आणि इथे तवा आहे.
चिमटा आहे.
आणि इकडे पण बघू शकता, इथे हे दिसतंय लाइटर आहे आणि इथे हे <laughs>
आपण लिंबू पिळतो ना, ते काय म्हणतात त्याला, ते आहे चहाची गाळणी.
ते आहे आणि इथे ही चहाची गाळणी आहे. कसे भांडे बघा.
तर एवढेच आहेत भांडे. तर कसे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा भांडे कसे वाटले. आणि
आणि तुम्हाला पण घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की जा तुळशीबागला, तुम्हाला दिसतील तिथे.
तुम्हाला पण घ्यायचं असेल, हां, तुळशीबाग
चालले उद्या सोलापूरला आणि एक आमचं छोटंसं फंक्शन आहे, पण आम्ही ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवू काय आहे ते.
छोटंसं फंक्शन आहे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू नक्की. हां,
तर तुम्ही
तुम्हाला नक्की समजेल काय फंक्शन आहे काय. तर
आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि भांडे कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये.
ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये.
ठीक आहे, बाय बाय.
Bye bye.